नमस्कार मंडळी, सकाळी उठल्यानंतर टाच दुखतीये का? उठल्या उठल्या पाय टेकवताना फार वेदना होत आहेत का? तर हे प्लांटर फेसायटिस असू शकतो आणि हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare या यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टाचदुखीची कारणं काय आहे, त्याच्यावर काय तुम्ही घरगुती उपाय करू शकता आणि वैद्यांकडे त्याचे काय उपचार होतात. टाचदुखी होण्यासाठी एकतर calcaneal spur असू शकतो, म्हणजे कॅल्केनियम नावाचं एक पायाच्या पंजाच्या ठिकाणी हाड असतं, त्याला थोडंसं एक बोनी प्रोजेक्शन येतं आणि जेव्हा तुम्ही पाय टेकवता तेव्हा ते टोचतं आणि मग दुखल्यासारखं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे प्लांटर फेसायटिस, म्हणजे प्लांटर फेशिया हा आपल्या तळपायाच्या इथे टाचेपासून पुढच्या बोटांपर्यंत जोडणारा एक फेशिया असतो ज्याला सूज येऊ शकते, त्यामुळे देखील टाचदुखी होते, त्याच्या वेदना सुद्धा तीव्र असतात. इतरही अनेक कारणे आहेत, जसं वयानुसार साधारण 40 नंतर आपल्या शरीराची झीज होत राहते आणि त्याच्यामुळे सुद्धा टाचदुखी होऊ शकते. संधिवात, आमवात यासारखे काही वाताचे आजार असतील, सांध्यांचे आजार असतील तर त्याच्यामध्ये लक्षण स्वरूप म्हणून सुद्धा टाचदुखी दिसते. तुमचं वजन खूप जास्त असेल तर तुम्ही व्यायाम करत नाही आणि व्यायाम केला नाही की पुन्हा वजन वाढतं, ते वाढलेलं वजन सुद्धा ह्या टाचदुखीचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं. काही व्यायाम करताय, म्हणजे झुंबा असेल, डान्स असेल किंवा खूप पळत असाल, मॅरेथॉन धावत असाल, पण चुकीचे शूज वापरत असाल, आर्च फिट नसणारे शूज वापरत असाल तरी देखील टाचदुखी होऊ शकते. उंच टाचेच्या चपला वापरताय, खूप हार्ड सरफेस असलेले चप्पल, शूज किंवा स्लीपर्स यासारख्या गोष्टी वापरताय तरी देखील टाचदुखी होणार आहे. म्हणजे टाचदुखी होण्यासाठी खूप कारण आहेत, त्यातलं नेमकं कारण कोणतं आहे हे बघून त्यानुसार जर का आपण औषधोपचार किंवा घरगुती उपाय केले तर तुमची ही टाचदुखी पूर्णपणे बरी होऊ शकते. घरी काय कराल तर सगळ्यात महत्त्वाचं व्यायाम, म्हणजे जो अँकल जॉईंट आहे त्याची प्रॉपर मुवमेंट होईल, त्याला स्ट्रेच येईल अशा पद्धतीचे व्यायाम तुम्ही फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्याने करू शकता किंवा यूट्यूबवर सुद्धा खूप ठिकाणी उपलब्ध आहेत कसे व्यायाम करायचे त्याचे व्हिडिओज, ते बघू शकता. दुसरं म्हणजे तुम्ही टाचेला तेल लावणं, शेक देणं हे करा. का बरं तेल लावायचं आणि शेक द्यायचा? आयुर्वेदानुसार हाडांच्या ठिकाणी वात असतो आणि वाताच्या आजारांसाठी मूलभूत उपचार म्हणजे स्नेहन आणि स्वेदन. मग तिथे तुम्ही कोरडा शेक द्या, म्हणजे विटेणी शेक द्या. विटाचं चूर्ण करा, थोडंसं तव्यावर गरम करा, एखाद्या पुरचुंडीमध्ये बांधा आणि जेवढं सोसेल तेवढं जिथे दुखतंय टाचेला तिथे तुम्ही शेक देऊ शकता. दुसरं म्हणजे स्नेहन, म्हणजे तेल लावणं. मग तुम्ही महानारायण तेल, मुरुवन्ना तेल किंवा वैद्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील ते तेल तुम्ही तिथे लावा. लावताना फक्त साधं आपलं तेल हातात घेतलं आणि लावलं असं न करता तेल थोडंसं कोमट करा, एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये एक 10 मिनिट ते 15 मिनिट तो पाय तसाच बुडवून ठेवा. इथे ना स्नेहन पण होतं आणि स्वेदन पण होतं. तेलामुळे आपोआप तेलकटपणा मिळणार आहे, मसाज होणार आहे आणि गरमपणामुळे तिथे शेकही मिळणार आहे. सो हे स्नेहन स्वेदन जर तुम्ही रोज केलं एक सलग 8-10 दिवस तर तुम्हाला नक्कीच आराम पडेल. आणि अगदी नाहीच मिळाला तर मात्र तुम्ही वैद्यांच्या सल्ल्याने त्यांच्या देखरेखीखाली विद्धकर्म, अग्निकर्म किंवा जलौकाचरण यासारखे पंचकर्मातले काही उपचार करू शकता. मला असं वाटतंय टाचदुखीसाठी तुम्हाला कारणं जर कळाली असतील व्यवस्थित तर ती जर तुम्ही टाळली तर भविष्यात तुम्हाला टाचदुखी होणार नाही. आणि आपण सगळेच दिवसेंदिवस वयाने वाढतोय, तर 40 नंतर मला टाचदुखी होऊ नये म्हणून जर आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा आपल्याला जमेल असं तळपायाला छान तेल लावलं किंवा तूप लावलं तर आपल्याला टाचदुखी होणार नाही. तरीही तुम्हाला सांध्यांच्या संधिवातासारखे काही आजार, आमवात किंवा इतरही कुठल्या तक्रारी असतील ज्याच्यासाठी तुम्हाला आयुर्वेदिक डॉक्टरांना भेटायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा, अपॉइंटमेंट बुक करा.